विजापूर रोडवरील जोडप्यावर चाकूने वार करून सोन्याची चेन लुटणाऱ्या आरोपींना विजापूर नाका पोलिसांनी अवघ्या काही दिवसात गजाआड केले. फिर्यादीने दिलेल्या वर्णनावरून तयार केलेल्या रेखाचित्राच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले. डीबी पथकाने तपास सुरू करून विकी गायकवाड आणि त्याच्या साथीदारास बाळे ब्रिज परिसरातून अटक केली. आरोपीकडून सोन्याची चेन, गुन्ह्यात वापरलेला चाकू, मोटरसायकल असा एकूण एक लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, परिमंडळ अधिकारी विजय कबाडे, दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, सुशांत वराळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली.
हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचे डिटेक्शन आहे. यात ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून, जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेलं जे वर्णन आहे, तिथं जे काही संभाषण झालं होतं, फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं, तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेले आहे. त्यापैकी दोन जण, तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे. प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे. अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याचे चेन, गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामगिरीबद्दल मी श्री कबाडे, श्री दिलीप पवार, श्री दादा गायकवाड, ए श्री वराळे, डी बीच्या प्रमुख Shri Sheetal Gaikwad, A S I Shri Pawar, head constable Sachin R, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bise, Laxmikant Phutane, police constables Saddam Abadija Ajay, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav या सर्वांना मी अभिनंदन करतो. या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण अ, जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशा अपेक्षा आहे. आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक अ, मंद्रुप पोलीस स्टेशनच्या अ, गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेले आहे. त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे.